किंवा प्रधानमंत्र्यांच्या घरी मोर्चा नेत नाही. आम्ही एका RSSच्या छोट्याशा कार्यालयावरती नेतोय. त्याच्यासाठी 3000 पोलीस हे औरंगाबादमध्ये, CRPF जवान, क्विक रिस्पॉन्स टीम, महाराष्ट्र पोलीसचे कमांडोज हे एवढे सगळे का लागतात? 3-3 बॅरिकेड लावले, हे एवढे सगळे का लागतात? आम्ही शांतपूर्व मोर्चा करतोय, आम्ही प्रेमाने मोर्चा करतोय, आम्ही भारताचं संविधान, भारताचा झेंडा हातात घेऊन मोर्चा करतोय. तर मग एवढं पोलीस प्रोटेक्शन कोणाला लागतंय आणि कशासाठी आहे?
त्यांचं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून बंदोबस्त
असं आहे की इथपर्यंतच आहे का मोर्चा हा?
का आम्ही कायदा आणि सुविधा या देशामध्ये स्वस्थ राहाव्या आणि सगळे लोक म्हणजे मोहन भागवतांपासून RSSचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता हा कायदा आणि सुव्यवस्थेला
झाला. थोड़ा सा एक मोबाईल पे ले रहे, इधर घूम है तुम्हारा.
थोडं माग केंडे सर, थोडं माग या ना.
संविधानाने मानावा याच्यासाठीच आम्ही मोर्चा काढतो.
तो केंडे सर, डोकं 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 माग घ्या.
आमच्याकडनं कोणताही कायदा कानून तुटला जाणार नाही, आमच्याकडे कोणतेही ॲडव्हान्स वेपन्स नाहीत आणि आम्ही, आमचा पक्ष, आमची संघटना ही रजिस्टर्ड आहे.
केंडे सर, डोकं माग घ्या ना. केंडे सर, थोडं माग.
तर कायदा कोण तोडतंय, सुव्यवस्थेचा प्रश्न कोण उपस्थित करतंय हे महाराष्ट्राची जनता ठरवेल.
तात्या, फोन येतोय बरं काय.
तुम्ही त्यांना तिरंगा झेंडा देताय, पण त्यांचा तर दावा असा आहे की ते तर सगळ्यात जास्त राष्ट्रभक्त आहेत.
हा जो मोर्चा आहे, हा जो
पण हेच राष्ट्रभक्त लोक इतके दिवस 15 ऑगस्टला काळा दिवस साजरा करत होते, हे पण तेवढाच मोठा इतिहास आहे.
केंडे सर, थोडं माग या ना. केंडे सर, डोकं येतंय.
हेच राष्ट्रभक्त लोक भारताच्या इतिहासाचा, भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये कुठेही सामील नाही झाले.
सगळं एक सरक नाही, थोडं सरकव ना तिकडे.
हीच राष्ट्रभक्त लोक ब्रिटिशांशी हस्तक्षेप होते आणि त्याच्याहून महत्वाचा हेच राष्ट्रभक्त लोक संविधान किंवा 15 ऑगस्ट मानत नाहीत, तर राष्ट्रभक्त कोण हा प्रश्न जनता विचारणारच आहे.
तात्या, असं आहे की हा मोर्चा आता संपला आहे का की पुढे जाणार आहे?
लोटू नका नाही, एवढी जागा.
का पोलिसांनी अडवलं?
हे बघा, हा मोर्चा इकडे कंटिन्यू राहील.
थोडं मागे
वंचित बहुजन आघाडीचे जितके पण ज्येष्ठ पदाधिकारी नेते आले ते लोकांना संबोधित करतील, आमची भूमिका मांडेल आणि तोपर्यंत आम्ही RSSला या 3 गोष्टी गिफ्ट करून येऊ.
कोण कोण जाणार आहे
माझ्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीच्या राज्याच्या उपाध्यक्ष शमीबाताई पाटील, त्या आपल्या रावेर मतदारसंघाच्या उमेदवार सुद्धा होत्या
अरे ढकलू नका ना यार. इरफान, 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 मी स्टील आहे भाऊ, स्टील आहे भाऊ, स्टील आहे.
तुझ्या रिपोर्टरला मागे कर.
आणि त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष अमितदादा भुईगळ.
स्टील आहे म्हणजे काय? मी झक मारायला आलो का इकडे?
किती धोक्याचं आहे RSS जो समाजामध्ये विष पसरवतो तो विष पुसून काढणं आणि त्याचबरोबर RSS ने जे समाजामध्ये तेढ निर्माण केली ती तेढ काढून
RSS वर बंदी घालावी, या बाबतीत इथून पुढे कशी वाटचाल असणार आहे?
आम्ही गुन्हे मागे घ्यावे ह्याच्यावरती ठाम आहोत आणि त्याची आम्ही न्यायालयीन रस्त्यावरची ही लढाई लढू. दुसऱ्या बाजूला RSS हा 100 वर्षे जुना संघटन आहे आणि ह्यांच्याशी लढाई ही मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि ही लढाई कोर्टातली किंवा रस्त्यावरची नसून RSSची लढाई ही थेट वैचारिक लढाई आहे आणि ती लढाई बऱ्याच वेळा आम्ही पुढे चालू राहील आणि ते आम्ही सक्षमपणे नक्कीच लढू.
आजचं हे आंदोलन काय तुमच्या आंदोलनाची आता पुढची?
आज हे आंदोलन जे झाले ते इथे मी मानतो की हे सक्सेस झाले. का? कारण महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या इतिहासामध्ये हे पहिलं असं आंदोलन होतं की कोणी हिंमत करून RSSच्या कार्यालयावरती आंदोलन केलं. पोलिसांचा इंदा बंदोबस्त कधीही औरंगाबादनी बघितला नाही. औरंगाबादमध्ये 3 ते 4 दंगली घडताना वाचल्यात आणि एक दंगल घडून सुद्धा गेली. ही दंगल घडत असताना सुद्धा 300 कमांडो बाहेरनं, 3000 कमांडो कधीही बाहेरनं बोलवले गेले नव्हते. आज औरंगाबाद पोलीसकडे एवढा मोठा स्टाफ उपस्थित असताना 3000 कमांडो बाहेरनं बोलवले गेले, 3000 एक्स्ट्रा स्टाफ बाहेरनं बोलवला गेलाय, CRPF जवान बोलवले गेलेत आणि त्याचबरोबर क्विक रिस्पॉन्स टीम सुद्धा बोलवली गेली. ही कशासाठी बोलवली गेली, ही कोणासाठी बोलवली गेली, ही कोणाच्या विरुद्ध बोलवली गेली? आम्ही अशी लोक जे संविधान धरून आंदोलन करतो, बाबासाहेबांचं नाव घेऊन आंदोलन करतो, प्रत्येक मुद्द्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शांतीने मोर्चा काढणार आणि शांतीचा कुठेही भंग होणार नाही या पद्धतीचे आम्ही आवाहन केलंय आणि नुसतंच आवाहन नाही केलं तर ते आम्ही पाळलं सुद्धा आहे. पण तरी एवढी मोठी फोर्स ही कोणाच्या सांगण्यावरनं येते आणि कोणाला प्रोटेक्शन द्यायला येते हा मुद्दा आज महत्वाचा इथे उपस्थित राहिला.
बरं, हे आंदोलन आता संपलं का?
संपलंय का?
का काय काय
का संघावर बंदी
आजचं हे आंदोलन इथे यशस्वीपणे पार पडलेलं आहे. RSSनी भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज हे स्वीकार करायला नकार देऊन त्यांची भारताच्या ध्वजाबद्दल आणि संविधानाबद्दल भूमिका काय ही स्पष्ट करून RSSनी स्वतःला एक्सपोज केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला एवढा मोठा जनसमुदाय RSSच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरू शकतो, यांनीच महाराष्ट्रामधल्या तळागाळातल्या माणसाला जो भरोसा, कॉन्फिडन्स आणि ताकद मिळणार आहे तिकडनंच आमची जिंकणं हे पुढे नक्की आहे.
संघावर बंदी आणण्यासाठी लढाई अशीच कायम राहणार का आणि पुढचं पाऊल काय?
संघावरती बंदी आणण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी लढत राहू. सत्ता आली तर नक्कीच संघावरती कारवाई करू. पण आपल्याला हे पण समजून घ्यायचं आहे की आतापर्यंत इतके वर्ष जे काँग्रेस सत्तेत बसले होते त्यांनी संघाशी हात मिळवणीच केली होती. इतके वर्ष काँग्रेसला संघावरती कारवाई करणं, नॉन रजिस्टर्ड संघटना आहे त्यांच्यावरती कारवाई करणं, ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती मोबिलायझेशन करतात त्याच्या जोरावरती कारवाई करणं, ते जो चंदा इकट्ठा करतात त्या वर्गणीचं टॅक्सेशन भरतात का, त्याची पोच सरकारला देतात का, या कारणावरनं कारवाई करणं. आणि सर्वात महत्वाचं जे दसऱ्याला शस्त्र मिळालेले आहेत, ऑटोमॅटिक सेमी ऑटोमॅटिक वेपन्स मिळालेले आहेत, त्याच्या जोरावरती कारवाई करणं इकडच्या इतर पक्षांना शक्य होतं. पण हे कोणी केलं नाही, कारण ह्यांच्यामध्ये ताकद नाही, ह्यांच्यामध्ये हिंमत नाही. RSSची वैचारिक लढाई ही कोणी लढू शकतं तर ते फक्त आणि फक्त इकडचे आंबेडकरवादी, आणि आज वंचित बहुजन आघाडींनी मोर्चा काढून तेच दाखवून दिलेलं आहे.
यातला एक महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही जे म्हणताय संविधान मानत नाहीत किंवा राष्ट्रध्वजाला मानत नाहीत किंवा 15 ऑगस्ट साजरा करत नाहीत, पण मात्र हे गोळवलकरांचे विचार कालबाह्य झालेत असं पाठीमागे एकदा RSSने जाहीर केलं होतं.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
ते काहीही बोलू देत, माझं एवढंच म्हणणं आहे की वक्तव्यांपेक्षा मी कृतीला जास्त मानतो. जर कोणाकडे ऑटोमॅटिक रायफल्स असतील, AK-47 असेल आणि दुसऱ्या बाजूला ते मंचावरती येऊन म्हणत असतील की आम्ही शांतीपूर्वक राहतो, आम्ही अहिंसकवादी आहोत, तरी मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांच्या घरामध्ये AK-47 आहेत आणि ह्या मुद्द्यावरती पण माझी भूमिका सेम आहे.
असं आहे की बावनकुळे असं म्हणाले की जे संघाला विरोध करतात तेच खरे दहशतवादी.
माझं बावनकुळे साहेबांना एवढंच म्हणणं आहे की आपण निवडून आलेले सदस्य आहात, आपण स्वतः कायदा समजावा आणि हे समजून घ्यावं की जे रजिस्टर्ड नाही आहेत, ज्यांच्याकडे इलिगल चंदा येतो आणि ज्यांच्याकडे इलिगल वेपनरीज आहेत, याची डेफिनेशन होते दहशतवादाची.
हा सर. बाईट सुरू आहे, बाईट. हा, बाईट सुरू आहे. बूम बूम पकडला, एकच मिनिट हातात. बूम हातात.
जे बाबासाहेबांचा फोटो पकडतात, जे संविधान पकडतात आणि जे हातामध्ये राष्ट्रध्वज पकडतात ते दहशतवादी नाही होत. एवढा फरक बावनकुळे साहेबांना नक्की करून देईन मी.
ठीक.